सोलापूरच्या सामाजिक व विधायक चळवळीतील एक असामान्य अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष माननीय सच्चिदानंद अर्जुनराव व्हटकर हे होय. त्यांचा आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकाहत्तरावा वाढदिवस. त्यांच्या एक आदर्शवादी व प्रेरणादायी जीवनाची ही यशोगाथा. व्हटकर यांचा जन्म दिनांक चोवीस ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रोजी मंगळवारी सोलापुरातील रविवार पेठ वडार गल्ली येथे झाला. ते एक उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्वाचे समाजसेवक आहेत. त्यांचे प्राथमिक शिक्षण एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सदुसष्ट दरम्यान महानगरपालिका मुलांची मराठी शाळा नंबर सतरा येथे, तर माध्यमिक शिक्षण एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर दरम्यान कुचन प्रशालेत झाले. B Com, M Com appear, L L B अपियरची पदवी D A V Velankar commerce कॉलेजमधून त्यांनी प्राप्त केली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी दरम्यान वालचंद कॉलेजमधून एम एस डब्ल्यूची तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एम फिलची पदवी मिळवली. आपल्यातील समाजसेवेचा वसा जोपासत व्हटकर यांनी टिळक विद्यापीठातून पत्रकारितेचीही पदवी प्राप्त केली. एकोणीसशे त्र्याहत्तर साली सोलापूर महानगरपालिका येथे कारकुनी पेशा स्वीकारत नोकरी व शिक्षण एकाच वेळी चालू ठेवली. नोकरी करतानाच त्यांनी शैक्षणिक यश संपादन केले. आपल्या गुणवत्तेच्या बळावर त्यांनी सोलापूर महानगरपालिकेत कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी, क्रीडा अधिकारी, भूमी व मालमत्ता अधीक्षक, झोनल अधिकारी अशी पदे एकाच वेळी भूषविली. ते एकतीस ऑगस्ट दोन हजार बारा साली भूमी व मालमत्ता अधीक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले. या पदावर असताना त्यांनी आपल्या कामगिरीतून आभाळा वेगळा ठसा उमटविला. सोमवार दिनांक तेरा जून एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी शुक्रवार पेठेतील ज्येष्ठ समाजसेवक व प्रसिद्ध व्यक्तिमत्व असणारे तीर्थस्वरूप कैलासवासी शंकरराव सोनकवडे गुरुजी यांची ज्येष्ठ कन्या प्रभावती यांच्याशी त्यांचा शुभविवाह संपन्न झाला. सच्चिदानंद व्हटकर यांनी आजपर्यंत निस्वार्थी व प्रामाणिकपणे धडाडीने समाजसेवेचे व्रत जोपासले आहे, अशी भावना सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे खजिनदार राजेश कटकधोंड यांनी व्यक्त केली.
धडाडीने जे काम केले करतात. सुशीलधारा विचार मंचाचं तर आमचं संस्थापक अध्यक्ष आता सध्याला त्यांनी आहेत. अध्यक्ष असताना सुद्धा त्यांनी खूप काम केलं आहे आणि आतासुद्धा त्यांनी जवळपास आमचं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के काम त्यांनी स्वतः पूर्ण करतात. त्यामुळं मी त्यांना ॲक्च्युली त्यांच्या वयाचा त्यांनी कधी आयुष्यात कधी विचार केला नाही. समाजासाठी त्यांनी जेवढं झोकून दिलं आहे ते सांगण्यावर एवढं असं नाही आहे की त्यांचे पराकाष्ठा त्यांनी जे केले काम. आता परत आपलं समाज एकत्र येण्यासाठी सगळ्यांचे गावोगाव फिरून सगळ्यांना त्यांचे नावनोंदणी करून त्यांचं रे हे रजिस्ट्रेशन करून फॉर्म काढल्यात आणि त्या फॉर्मवर आपलं वधूवराचे किती लोकसंख्या आहे त्याच्यासाठी सर्व नियोजन त्यांनी करत आहेत. दोन ते तीन मेळाव्यामध्ये त्यांचं उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे समाजाला एकवट करण्यासाठी एवढा मोठा सहभाग होता की त्यांनी समाजासाठी झोकून दिले. तरी त्यांच्या फ्युचर भावी ह्याच्यामध्ये त्यांच्या संघ त्यांचे कुटुंब, त्यांच्या पत्नी ह्या सदैव त्यांच्या पाठीशी राहतात आणि सुशीलधारा विचार मंच हे सुद्धा त्यांच्या सदैव पाठीशी राहतात. आणि त्यामुळं आज सुशीलधाराचं एक वजन किंवा एक कार्यशीलता ही सर्वांना सांगण्यासारखी नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की सुशीलधारा ही संस्था किती नावाजलेली आहे.
अर्जुनराव व्हटकर व शंकरराव सोनकवडे हे दोघेही पेशानं शिक्षक होते. त्यांनी सुसंस्कृत संस्कारक्षम पिढी आपल्या ज्ञानदानातून निर्माण केली. त्यांच्या विचारावरच सच्चिदानंद व्हटकर व प्रभावती व्हटकर यांचे अतूट नाते जोडले गेले. दिनांक तेरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी पुत्रप्राप्ती झाली. त्याचे नाव प्रणव व्हटकर असून ते गुणवान व परोपकारी असून त्यांचे शिक्षण बी ई कम्प्युटर झाले आहे. ते सध्या ॲक्सिस बँकेत सिनियर मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. त्यांना सपना प्रणव व्हटकर या सुनबाई म्हणून लाभल्या आहेत. प्रभास प्रणव व्हटकर हा सहा वर्षीय चुणचुणीत नातूही आहे. त्यांच्या मोठ्या परिवाराचे विभाजन झाल्यावर त्यांच्याकडे रिक्षाचे भाडे द्यायलाही पैसे नसायचे. अशा प्रकारे संघर्ष करीत आपल्या धर्मपत्नीच्या अनमोल सहकार्यामुळे व्हटकर यांनी संसाराचा गाडा नेटाने हाकला. सच्चिदानंद व्हटकर यांना वडील अर्जुनराव मसाजी व्हटकर गुरुजी व आई शारदाबाई यांच्या विचारमूल्यांचा वारसा लाभला आहे. वयाच्या सोळाव्या वर्षापासून सच्चिदानंद व्हटकर हे सामाजिक व विधायक क्षेत्रात अग्रेसर आहेत. ते कक्कय्या प्रबोधन मंचचे संस्थापक अध्यक्ष, निसर्गविहार रहिवासी संघाचे संस्थापक सचिव, कक्कय्या बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आजपर्यंत सामाजिक कार्यात धडाकेबाज योगदान दिले आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सामाजिक जनजागृती करण्यासाठी व्हटकर यांनी संपूर्ण सोलापूर जिल्हा पिंजून काढत चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. सच्चिदानंद व्हटकर यांच्या समाजाभिमुख कार्याला तोडच नाही असे गौरवोद्गार नागपूरचे प्राध्यापक प्रशांत सोनवणे यांनी काढले.
आदरणीय सच्चिदानंद व्हटकर सर, आपल्या एकाहत्तरव्या वाढदिवसानिमित्त मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मला आपली भेट सामाजिक उपक्रमाच्या निमित्ताने मुंबई, मिरज आणि कोल्हापूर येथे झाली आणि त्यावेळी आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा अनुभव घेण्याची संधी मिळाली. आपण शिक्षण, नोकरी, कला, क्रीडा आणि सामाजिक कार्य या सर्व क्षेत्रात दिलेले योगदान सोलापूरकरांसाठी अभिमानास्पद आहे. आपल्या विचारधारेतून आणि कार्यातून आजच्या व पुढील पिढ्यांना प्रेरणा मिळते. आपल्या भावी आयुष्यात आपण सदैव निरोगी, आनंदी राहावे आणि आपले सामाजिक कार्य असाच विस्तारत राहो, हीच मनपूर्वक प्रार्थना. पुनश्च एकदा आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
व्हटकर यांनी सात तीन अंकी नाटके व अनेक एकांकिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. अनेक बक्षिसेही संपादन केली. सर्वच मैदानी खेळात त्यांना लहानपणापासूनच रुची आहे. बुद्धिबळामध्ये त्यांनी आंतरमहापालिका स्पर्धेत प्रतिनिधित्वही केले. एकदा कर्णधारपदही भूषविले. ते दोन हजार एकोणीस पासून सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्था निर्मित सोयरा या सुंदर व समाजाच्या विविध अंगांनी प्रतिबिंब उमटवणाऱ्या स्मरणिकेचे संपादक आहेत. संस्थेच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत वधूवर परिचय मेळावा भरवून अनेकांचे विवाह जमविण्यात सिंहाचा वाटा उचलला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सच्चिदानंद व्हटकर यांना मोलाची साथ देणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी प्रभावती व्हटकर यांनी आपल्या पतीच्या कार्याविषयी गौरवास्पद उद्गार काढले.
पैशामुळं सगळ्याच गोष्टी त्यांच्या अडखळत राहिल्या होत्या थोड्या दिवस. आणखी माझं कुटुंब खूप मोठं होतं सासरकडचं, सहा पाच नंदा पाच दिरं. त्यामुळं एवढ्या मोठ्या कुटुंबात मी पडलं तरीसुद्धा मला अशी भीती वाटत होती. सगळे माझ्या पाठीशी राहत होते. यांचे महापालिकेत असल्यामुळे एक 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 पायऱ्या चढत गेले ते. त्यामुळं आम सगळी मोठी पदं मिळत गेली. क्रीडाधिकारी झाले, जनसंपर्क अधिकारी झाले. आणि त्या गोष्टी ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी घडत गेल्यानंतर आम माझं माहेरी तसं मोठं होतं, श्रीमंत होतं. आणखीन मला यांचा साथ खरंच खूप चांगला लाभला. कधीही आमच्यात भांडणं हे हा प्रकार आमच्याकडे नव्हताच. झालं तरी पण लगेच एकमेकांना समजून आम्ही एक सगळ्या गोष्टी एक हसून खेळून हे करत होतो. पण मला माझ्या माझं घर मला मोठं करायचं होतं. भावांपेक्षा मला माझ्या नवऱ्याला पुढं न्यायचं होतं. ते तर ते त्यांच्या नावारूपाला आलेले होतंच, पण मला माझ्या नवऱ्याला खरंच खूप पुढं न्यायचं होतं. मला एक भीती वाटत होती, माझे भाऊ एवढे मोठे असताना माझा नवरा एवढा पाठीमागं का? पण त्यांना फक्त मी पाठीशी राहून मी पुढे घेऊन जाईन असं मला वाटत होतं. मी तसं तेवढं काम केलं आहे मी घरी बसूनच, असं मला वाटतं.
आई वडिलांच्या चांगल्या शिकवणीचा प्रभाव व्हटकर यांच्या जीवनात उतरला आहे. सच्चिदानंद व्हटकर यांच्या सामाजिक कार्याला आमचा सलाम. त्यांच्यासारखा समाजव्रती होणे नाही. हे विशेष वृत्तसंकलन केले आहे अनवी न्यूज चॅनलचे संस्थापक संपादक श्री गणेश शिंदे यांनी.